नमस्कार, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. शारदीय नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी ना मी थोडंसं एक हे केलं होतं की ज्या काही या आजूबाजूच्या आपल्या स्त्रिया आहेत, म्हणजे कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे नाव त्यांचं लौकिक केलेलं आहे, त्यांचं जे नाव वाढवलेलं आहे, तर त्या अशा स्त्रियांना आपण त्यांचे इंटरव्ह्यू घ्यायचा प्रयत्न केला होता. पण या सेशनमध्ये म्हणजे ह्या जो नवदुर्गा सेशन असणार आहे तर त्याच्यामध्ये माझ्या ओळखीच्या म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या अशा बऱ्याच यूट्यूबर्स आहेत. सो त्या ज्या सर्व यूट्यूबर्स आहेत तर त्या यूट्यूबर्सचा आज आपण छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहोत. इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा त्यांचं काय मत आहे नेमकं, सो ते आपण जाणून घेणार आहोत. आणि मला खरंच खूप भारी वाटते की त्यांच्यासोबत एक आपण अटॅच होणार आहोत सर्वांसोबतच. सो आजची जी यूट्यूबर आहे तर तिचं नाव आहे निशा शिंदे. ती मला जवळजवळ तीन चार वर्ष आम्ही एकमेकींना ओळखतोय, आता आमची यूट्यूबवरूनच ओळख झालेली आहे. सो म्हणजे एक बॉन्डिंग आपलं बघा कसं जमतं. एक म्हणजे आधी थोडंसं हे असतं, आपण सुरुवातीला काही नाही वाटत आपल्याला, परंतु नंतर हळूहळू एक फ्रेंड सर्कलसारखं आपण हे होऊन जातो आणि खूप अगदी फॅमिली मेंबर वगैरे आपण थोडंसं मानायला लागतो. मग थोडंसं म्हणण्यापेक्षा खूपच आपण फॅमिली मेंबरच मानतो आपल्या फ्रेंड्सला सुद्धा. सो तशाच पद्धतीची निशासुद्धा आहे माझ्यासोबत, ती खूप छान हे करते राहते. सो तिचंच आज पहिल्यांदा पहिली माळ आहे आज, आणि आजच्या दिवशी तिचं जे काही मत आहे तर ते येणार आहे. सो पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो निशाचा येईल, आपण तो व्हिडिओ बघूया. सो व्हिडिओमध्ये नेमकं काय असणार आहे तर पोलीस आणि स्त्रिया. तर स्त्रियांना या आत्ताच्या युगामध्ये खरंच वावरणं ना खूप कठीण झालेलं आहे. खूप कायदे आहेत, खूप सगळं कायदे अंमलात आलेले आहेत, परंतु तरीसुद्धा काय होतं की कधी कधी नाही होत ते त्या गोष्टी अंमलात आणल्या जात नाहीत किंवा त्या महिलेला सुद्धा माहिती नसतात की नेमकं आपले अधिकार काय आहेत ते. सो पोलिसांकडून अजून काय अपेक्षा आहे या महिलांची किंवा त्यांना काय वाटतं पोलिसांबद्दल. प्रत्येकाला चांगले अनुभव येतात असं नाही आहे, प्रत्येकाला वाईट अनुभव येतात असेही नाही आहे. प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या सिच्युएशनवरती सर्व गोष्टी अवलंबून असतात. सो कोणाला चांगले अनुभव येतात, कोणाला वाईट अनुभव येतात. सो डिपेंड आहे की सगळ्या गोष्टी. सो त्यांचं काय मत आहे प्रत्येकाचं, या ज्या काही नऊ लेडीज असणार आहेत आता या नऊ यूट्यूबर्स आहेत तर त्यांचा काय अनुभव आलेला आहे तर तेच या सर्व व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि अजून पोलिसांनी काय कायदे आणले पाहिजेत किंवा शासनाने काय कायदे आणले पाहिजेत जेणेकरून स्त्रिया या स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभ्या राहतील आणि कुठेही जाऊ दे, जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ दे, की त्यांना ते एक भय राहणार नाही. सो ते हे करण्यासाठी काय केलं पाहिजे, सो याच्यावरच आपण थोडंसं बोलणार आहोत. सो चला आपण निशाचा व्हिडिओ बघूया आणि पुन्हा भेटूया.
नमस्कार, माझं नाव आहे निशा किरण शिंदे आणि आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा. तर नवरात्रीचे तुम्हाला शारदीय नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर बऱ्याच मैत्रिणींचे उपवास सुरू असतील किंवा नवस असतील, इकडे तिकडे जाणार मैत्रिणींच्या घरी, नवरात्रीचा गरबा वगैरे खेळणार, त्याचबरोबर इकडे तिकडे पाया वगैरे पडायला जाणार. तर आज मी तुम्हाला एक माझं चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे शेतकरी राजा. तर मी एक यूट्यूबर आहे, यूट्यूबर असल्यासोबतच एक ब्युटिशियन आहे, त्याचबरोबर ती मी एक म्हणजे allrounder makeup artist, nail artist वगैरे सगळं आहे, मी मॅनेज करते. एक गृहिणी आहे, त्याचबरोबर मी एक हाऊसवाईफ आहे. तर हे सगळं मी मॅनेज करते. आणि नवरात्रीच्याबद्दल माझी एक फ्रेंड आहे रश्मी नावाची, आणि तिची माझी ओळख कशी झाली हे पण तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे. तर असं झालेलं आहे की आम्ही यूट्यूबर म्हणजे मी व्हिडिओज वगैरे ब्लॉगिंग वगैरे करत होते, आता सध्या वेळ भेटत नाही, त्या कारणामुळे मी ब्लॉगिंग वगैरे करत नाही आहे. तर आजचा पहिला दिवस आहे नवरात्रीचा आणि नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा आपल्याला उष्णतेचं प्रतीक आहे आणि उष्णता म्हणजे एक ऊर्जा एक निर्माण करते आणि पिवळा रंग हे दिवसभर आपल्याला एनर्जी आणि ताकद ताकद देण्याचं काम करतं. त्याचबरोबर ती आज शैलपुत्री नावाच्या देवीला आज पूजलं जातं किंवा आज तिचा मान आहे, कारण पर्वतराजाची पुत्री म्हणून शैलपुत्रीला ओळखलं जातं. आज तिचा वार आहे. तर आपण रश्मीच्याबद्दल बोलूया. रश्मी ही एक माझी यूट्यूबर फ्रेंड आहे आणि यूट्यूबच्याच साहाय्याने किंवा यूट्यूबच्याच पद्धतीने आम्ही इंस्टाग्रामला वगैरे बोललेलो आहोत आणि कॉन्टॅक्ट नंबर आमचे एक्सचेंज झालेले आहेत. आणि साधारण आम्हाला तीन ते चार वर्ष झाले की मी आम्ही त्या मी तिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि चांगली फ्रेंडसुद्धा आहे माझी, एक हाऊसवाईफ आहे, एक पोलीस पत्नीसुद्धा आहे आणि बरेच बिझनेस वगैरे ती करते आहे आणि खास करून तर सगळ्यात महत्त्वाचं ती एक यूट्यूबर पण आहे. तर असं ठरवलं की मैत्रिणींनी वगैरे मिळून की आज आम्ही कोणत्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा शेअर कराव्या आणि म्हणजे नवरात्रीमध्ये काय स्पेशल करू शकतो आणि काय संदेश महिलांपर्यंत आपण पोहोचवू शकतो किंवा शासनापर्यंत किंवा शासन जे जे कार्य करते, एक्झाम्पल म्हणा पोलीस आहेत, यांच्यापर्यंत आपण कोणता संदेश चांगल्यात चांगला पोहोचवू शकतो महिलांसाठी खास करून, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर मैत्रिणींनो किंवा फ्रेंड्स, आता फ्रेंड्सच म्हणावं लागेल कारण हे आहे. तर मैत्रिणींनो असं आहे की मुली आहेत ना खूप घाबरण्याचा प्रयत्न घाबरतात खूप जास्त, त्यांच्यासोबत काय इन्सिडन्स घडला वगैरे नाही का, ते कोणाला सांगण्याचा प्रयत्न करत नाही. खास करून तर महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी मुलगी आहे किंवा एक महिला आहे, ती मुलगी किंवा महिला ते एकमेकांना खे मागे खेचण्याचा प्रयत्न करतात किंवा तू असे कपडे नको घालू, तू तसं नको करू, तू हे नको करू, ते नको करू, किंवा ही महिला आहे ना हीच मेन म्हणजे बंधनं आपल्या आई मुलीवरती किंवा फ्रेंडवरती किंवा सासू आहे ही सुनेवरती करत असते. तर ह्या गोष्टी आहेत ना तुम्ही तिला फ्रीली किंवा ज्या गोष्टी तुम्हाला खरंच करून घ्यायच्या असेल त्या व्यवस्थित तिला समजून तुम्ही सांगू शकता. आणि म खास करून तर महिलांनी आपल्या महिलेचा साथ देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक स्त्री एक स्त्रीचा साथ देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ती पोलिसांसाठी एक महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक म्हणजे कोणतं पण इन्सिडन्स असू दे, काही असू दे, घरामध्ये काही अत्याचार वगैरे होतात महिलांवरती, पण त्या कधी सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत पोलिसांना. कारण कसं भक्षक म्हणून आहेत बरेच काही, एका एका पोलीस कर्मचाऱ्यामुळे बाकीचे पोलिसांकडे त्या नजरेने विचार करतात. पण जर तुम्ही स्वतः खंबीर उभे राहिलात नाही आणि तुम्ही स्वतः पुढे जाऊन पाऊल उचललं नाहीत तर तुमचं भवितव्य कुठेतरी चुकीचं मार्गदर्शन ठरू शकते. तर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे जर तुमच्यासोबत इन्सिडन्स वगैरे घडला तर तुम्ही तात्काळमध्ये पोलिसांची मदत घ्या. त्याचबरोबर ती पोलिसांना एक महत्त्वपूर्ण माझा एक संदेश आहे की महिलांसोबत रिस्पेक्टफुली बोलत जा. तुम्हाला वेळ असो नसो, त्यांची त्यांची मनस्थिती तेवढी नसते की त्यांना काय बोलावं हे सुधरत सुद्धा नसतं. त्यामुळे नाही का त्यांना प्रेमाने व्यवस्थित तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आणि त्याचबरोबर ती अजून काही फॅसिलिटी जर वाढत असतील महिलांसाठी तर नक्कीच तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न करा. अजून अजून काय आहे, बरेचसे अशा काही गोष्टी आहेत की व्हिडिओ हा थोडं थोडं मोठा होत जाणार आणि मग ते लेक्चरसारखं वाटणार, म्हणून मी थोडक्यात थोडंफार काहीतरी सांगितलं आहे. तर पोलिसांच्या तर्फे माझं तर एकच महत्त्व आहे की जसं तुम्ही ड्युटी करताना जसं तुम्ही ड्युटीवरती कंप्लीट वेळ देता तसं तुम्ही फॅमिलीला सुद्धा वेळ द्या. आणि फॅमिलीला पण वेळ दिला देणं गरजेचं आहे, कारण तुमचे पण मुलं आहेत, तुमचे पण बायको आहे, फॅमिली आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यांना पण त्यांचं पण मन दुखवू नका, कारण तुमच्या घरामध्ये पण नवरात्रीची तुम्ही इकडे तिकडे बंदोबस्तला जाणार आणि त्याचबरोबर ते तुम्ही आपल्या घरातल्या स्त्रीला सुद्धा तेवढंच मान सन्मान आणि प्रत्येक स्त्रीला, भारतातल्या प्रत्येक स्त्रीला तुम्ही असंच मान सन्मान आणि देवीच्या नजरेने, बहिणीच्या नजरेने असं बघा, मातेच्या नजरेने असं बघा. बस माझी एवढीच एक नम्र विनंती आहे. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. काही जर चुकलं वगैरे असेल तर I am really really sorry. चला तर मग आता रश्मी आहे ती व्हिडिओ अपलोड करणार आहे तिच्या चॅनलवरती, तिच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला तुम्हाला जर शेतीबद्दल काही इन्फॉर्मेशन वाटत असेल तर करू शकता, नाहीतर तुमची इच्छा तुमच्यावरती आहे. चला तर मग बाय.
तर फायनली तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. सो निशाचं जे चॅनल आहे तर ते तिचं ब्लॉग पण ब्लॉगचं पण चॅनल आहे, निशा शिंदे ब्लॉग, आणि दुसरं तिचं शेतीचं चॅनल आहे. सो त्यालासुद्धा तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. त्याची लिंक, दोन्ही चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो तिकडे पण तुम्ही एकदा नक्की जाऊन चेकआउट करा. भेटूया उद्याच्या उद्याची यूट्यूबर कोण असणार आहे तर ते सर्वांना जाणून घेण्यासाठी उत्सुकता लागलेली आहे. सो भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.